प्रार्थना कर. प्रार्थना कशी करते? काय पात? प्रार्थना कर, बुद्धी दे म्हण. हा जा, त्या बाबाला बोलून तुम्ही जा जा पळ. ऐकतच नाही तू, अजिबात ऐकत नाही ना. जा, टाटा. पप्पी दे. दे ना. फट्टा मारती तुला, मारीन मी फट्टा. आगाऊपणा करते का? तुला ड्रेस आवडला? फोटो काढते, फोटो काढते, नीट उभी राहा. कडीच वाजवते Anvi, नको वाजू कडी. Anvi इकडे ये. ये इकडे. कावळा, कावळा गेला. हा. उडून गेला कावळा. म्हण म्हण ना, उडून गेला कावळा, उडून गेला म्हण. फुटी पिती कावळा, फुटी पिती. <laughs> कावळा काय पिती? हा, पीठ पिती, फ्रुटी पिती म्हण. जेवणार आहे कोण? कावळा जेवतो? कावळा नाही जेवत, पाणी पितो. कुठे आहे? तिथं. हाय. कावळ्याला म्हण फ्रुटी पिऊन जा, पिऊन जा. कावळा उडाला म्हण. कावळा उडाला कसं म्हणती? हो, उडून गेला. काय? मीठ, मीठ खातो का कावळा? हा काय?